ज्ञानोबा ज्ञानोबा.
राम कृष्ण हरी. परद्रव्य परनारी यांचा धरी विटाळ. श्री तुकोबाराय म्हणतात, साधने तरी हीच दोन्ही जरी कोणी साधील. सज्जन हो, ज्यांचे उत्तराधिकारी म्हणून आपल्याला अभिमान वाटतो अशा आपल्या पूर्वजांचा मराठी बाणा जतन करायचा असेल तर त्याकरिता फक्त दोन गोष्टींपासून दूर राहिलं पाहिजे आणि त्या म्हणजे परस्त्री आणि परद्रव्य. समोरची स्त्री ही कुणाची तरी माता आहे, भगिनी आहे, हा शिवरायांचा भाव ज्याला जिवंत ठेवता आला तीच या महाराष्ट्राची खरी औलाद आहे. देवभाग्य घरा येती संपत्ती त्या सकळा. या अशा शुद्ध चारित्र्यामुळं भाग्य आणि भगवंत दोन्हीही आपल्या घरी स्वतःहून चालत येतात. अशा चारित्र्यवान माणसाला कशाचीच कमी पडत नाही. म्हणून सज्जन हो, जागे व्हा. परद्रव्य आणि परनारीपासून दूर राहिलं त्याचंच आयुष्य देवमय झालं. तुका म्हणे ते शरीर घर भांडार देवाचे. जय शिवराय.